जय शिवराय मित्रांनो. मराठा आरक्षणाचा लढा आता शेवटच्या टप्प्यात येऊन पोहोचला आहे आणि म्हणूनच आता फक्त एकच लक्षात ठेवा की आता नाही तर कधीच नाही. अहो, या भयान भटक्या अंधारामध्ये प्रकाशाची वाट बघत होतो आपण आणि आपल्यासाठी तोच प्रकाश घेऊन आले एक व्यक्ती. त्या व्यक्तीने संघर्ष केला, लोकांना जागरूक केलं, गावोगावी विविध सभा घेतल्या, स्वतःच्या जीवाचीही पर्वा न करता विविध आमरण उपोषणं केली. ते म्हणजे मराठा समाजाचे लढवय्या कार्यकर्ते मनोजदादा जरांगे पाटील. अहो, असं म्हणतात की कोणत्याही प्रवाहाला जर योग्य दिशा मिळाली तर तो प्रवाह योग्य रीतीने वाहण्यास मदत होते आणि आपल्या प्रवाहाला तीच योग्य दिशा मिळाली आहे मनोजदादा जरांगे पाटील यांच्याकडून. आणि म्हणूनच आपलंही कर्तव्य आहे की त्यांच्या प्रत्येक भूमिकेमागे खंबीरपणे, ठामपणे उभे राहणे. आणि मनोजदादा जरांगे पाटील यांनी अशीच एक भूमिका घेतली आहे. त्यांनी आपल्याला आवाहन केले आहे की अंतरवाली सराटी ते मुंबई इथपर्यंत होणाऱ्या पायदिंडीमध्ये आपण सर्वांनी सहभागी व्हावे. होय, लढा हा कोणाचा एकाचा नाही, हा लढा आपल्या सर्वांचा आहे. हा लढा आपल्या हक्काचा आहे, हा लढा आपल्या भविष्याचा आहे. मावळ्यांनो, पुन्हा एकदा लक्षात ठेवा, आता नाही तर कधीच नाही. संधी सुवर्ण आहे, संधीचं सोनं करूया. हतबल होऊ नका, हतबल होऊ नका. अरे, कडे कपाऱ्या दऱ्याखोऱ्यातून निधड्या छातीने दिल्लीच्या तख्तापर्यंत घोड्याच्या टापा नेणाऱ्या छत्रपती शिवरायांचे मावळे आहोत आपण. आपण हतबल होऊन कसं चालेल? आणि आपण जर हतबल झालो तर लक्षात ठेवा, आपल्या मराठीपणाची लत्तरं कुडी उभारल्यासारखी महाराष्ट्राच्या वेशीवर टांगले जातील. आणि हे असं होऊ नये म्हणूनच आज आपल्याला एकत्र यायचं आहे, आज आपल्याला संघर्ष करायचा आहे. आपण आत्तापर्यंत श्री मनोजदादा जरांगे पाटील यांच्या पाठीशी ठामपणे उभे आहोत, इथून पुढेही असणारच आणि असायलाच हवे. कुणी काहीही म्हणू द्यात, कुणी कोणतीही भूमिका घेऊ द्यात, कुणी कितीही संभ्रम निर्माण करू द्यात, कुणी कितीही विरोध करू द्यात, आपण मात्र एकीनेच संघर्ष करणार. अरे, आई भवानीचा आशीर्वाद, हर हर महादेवाचा जयघोष, प्रभू श्री रामचंद्रांचे आदर्श तत्व, श्रीकृष्णांचे गीता ज्ञान, बजरंगबलीची ताकद तर सह्याद्रीचा उत्साह आणि जिजाऊचा लढाऊ बाणा आत्मसात करूनच मराठ्यांनी इतिहास घडवलेला आहे. आणि काही लोक म्हणत आहेत की तुम्हाला धर्मश्रेष्ठ का तुमचा लढा श्रेष्ठ? अरे, या आस्थेच्या अपार समुद्रात आम्ही अस्तित्वाचे तोरण बांधलेले आहे. आणि त्यांना मी एवढंच सांगू इच्छिते की अरे, कुणी कुठेही भेटू द्यात, आम्ही प्रत्येकाला आदरपूर्वक नमस्कार करताना आमच्या प्रभूच्या नावाची नम्रता बाळगतो, त्यांना राम राम म्हणतो. कारण राम ही आमची ओळख आहे, राम हे आमची आस्था आहे आणि आरक्षण हा लढा आमचं अस्तित्व आहे. आणि सर्व मराठी समाजातील लोकांना मी पुन्हा एकदा विनंती करते की मित्रांनो, लक्षात ठेवा, आता नाही ना तर कधीच नाही. मोठ्या संख्येने पायदिंडीमध्ये सहभागी व्हा. यशाची ज्योत आपली वाट बघत आहे. अहो, गावोगावी पायदिंडीची तयारी जोमात सुरू आहे. आपणही या ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार व्हा, पायदिंडीत सहभागी व्हा. कारण प्रश्न हक्काचा आहे, प्रश्न भविष्याचा आहे, प्रश्न अस्तित्वाचा आहे, प्रश्न अस्मितेचा आहे.
अहो, संपूर्ण महाराष्ट्रात गेल्या काही महिन्यांमध्ये मनोजदादा जरांगे पाटील यांनी अनेक सभा घेतल्या. त्या प्रत्येक सभेमध्ये तुम्ही सर्वांनी भरपूर प्रतिसाद दिला. अहो, आपल्या आया बहिणी 5-5 वर्षाची तान्हे लेकरं घेऊन सभेमध्ये हजर होत्या. कशासाठी? त्या लेकरांच्या भविष्यासाठी. वृद्ध, मुलं, मुली, स्त्री, पुरुष सर्वजण अगदी हजर होते ते आपल्या स्वतःच्या अस्मितेच्या स्थापनेसाठी. आणि अशीच साथ आपल्याला या शेवटच्या टप्प्यामध्ये द्यायची आहे, कारण हा लढा नाहीये, ही आपली वेदना आहे. मराठ्यांना होणारा हा त्रास आहे. उठ मराठा जागा हो, संघर्षाचा धागा हो. उठ मराठा जागा हो, आरक्षणाचा धागा हो. मराठ्यांच्या पोरांनो आणि पोरींनो, आपल्या शिक्षणाचा योग्य वापर करण्याची वेळ आलेली आहे. उठा, जागे व्हा. आपण आरक्षण नेमकं कशासाठी मागतोय याची माहिती घ्या. ती माहिती जमा करून ती माहिती गावोगावापर्यंत पोहोचवा. प्रत्येक मराठ्याच्या घरोघरी पोहोचवा. नियोजन करा, लोकांना जागरूक करा, पायदिंडीची माहिती घ्या. आई भवानीची तलवार, जिजाऊचा लढाऊ बाणा आणि धारुष्ट रक्त वाहून या हिंदवी स्वराज्याची स्थापना केली गेली आणि आज आपल्याला या हिंदवी स्वराज्यातील लोकांचे अस्तित्व स्थापायचे आहे. होय मावळ्यांनो, आज आपल्याला हिंदवी स्वराज्याचे अस्तित्व स्थापायचे आहे. जागे व्हा आणि पुन्हा एकदा आपल्या धमन्यात खेळवा मर्द मराठ्यांचं सळसळतं रक्त. वेड्यात मराठी वीर दौडले सात, फक्त सातच तर फक्त सातच नाही तर वेडात मराठी वीर दौडले एक सात. प्रत्येक मराठ्याला या अंधारातून बाहेर आणण्याची जबाबदारी त्याच प्रत्येक मराठ्याची आहे, आपल्या सर्वांची आहे आणि ती जबाबदारी आपण आता स्वीकारली आहे. आता दंडात 12 हत्तीचं बळ आणा, ताकदीचा कोट करा आणि पुन्हा एकदा म्हणा, हर हर महादेव. हातात तुझ्या पूर्वजांची राख मराठा, दिल्लीच्या तख्ताला तुझा धाक मराठा, फोडून डरकाळी सांग या जगाला, तू एकटा नव्हे, तू एक मराठा लाख मराठा, एक मराठा लाख मराठा.